Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
प्रभाकर कॉलनीतील श्री ओंकारेश्वर महादेव मंदीर व याहामोगी भव्य प्राणप्रतिष्ठा सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. नवापूर शहरातील प्रभाकर कॉलनी, यमुनाबाई नगर, सुभाष नगर यांच्या संयुक्त विद्यमाने देणगी व वर्गणी गोळा करून आकर्षक आणि सुंदर असे श्री ओंकारेश्वर महादेव व याहामोगी माता मंदिर उभारणी करण्यात आले. मूर्ती ठेवून व महिला कळसधारी घेऊन वाजत गाजत मिरवणूक सकाळी सात वाजता रथातून देवी देवतांच्या आणि दिव्य रांगोळ्यांची आरास करण्यात आली होती. कॉलनीतील प्रत्येक गल्लीत महिलांनी भव्य तेरा यजमानांच्या हस्ते होम हवन व विधिवत पूजा करून संध्याकाळी पाच वाजून तीस मिनिटांनी प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. भगवान महादेवाची आरती व याहामोगी माता आरती करण्यात आली. यावेळी रजनीताई नाईक, भरत गावित, धनंजय गावित, हेमलता पाटील, अजय पाटील, राजेश गावित, सुधीर निकम, रमेश मावची उपस्थित होते. मान्यवरांचा यथोचित सत्कार करण्यात आला. संध्याकाळी सात ते नऊ वाजेपर्यंत महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. सर्व शिवभक्तांनी आणि याहामोगी माता भक्तांनी दर्शनाच्या व महाप्रसादाचा लाभ घेतला. प्राण प्रतिष्ठा सोहळा संपन्नतेसाठी समितीचे अध्यक्ष डॉक्टर विनू वसावे, समिती सदस्य, महिला बंधू भगिनी आणि विशेष तरुण युवा बाळगोपाळ यांनी प्रयत्न केले.